अजितदादांचं अकाली जाणं अवघ्या महाराष्ट्राला चटका लावून गेलंय. कुणालाही आजही त्यांचं असं जाणं मान्यच होत नाहीये. शिवाय नेमका हा घात होता की अपघात होता याविषयी सुद्धा आता प्रचंड आडवी तिडवी मतं, आरोप आणि अंदाज व्यक्त व्हायला सुरुवात झाली आहे. अशातच दादांच्या पक्षातील नेते amol mitkari यांनी तर आता यावर एक अत्यंत मोठी आणि खळबळ उडवून देणारी शंका उपस्थित केली आहे. अजित पवारांच्या विमानामध्ये आत्मघातकी बॉम्बर होता, तसंच त्यांच्या या विमानाचा पायलट सुद्धा संमोहनाच्या म्हणजे हिप्नोटायझेशनच्या अवस्थेमध्ये होता, अशा पद्धतीचे नवे आरोप करून आता मिटकरींनी राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, त्यांचे आरोप काय आहेत आणि या सगळ्याविषयी याचे सगळे परिणाम काय होणार आहेत, याच सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अपघाती मृत्यूबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari यांनी आतापर्यंत अनेक गंभीर शंका आणि आरोप हे उपस्थित केले आहेत. मात्र आज मिटकरींनी केलेले आरोप तर फारच गंभीर आहेत आणि खळबळ उडवून देणार आहेत. अजितदादांना मारण्यासाठी त्यांच्या विमानामध्ये सुसाईड बॉम्बर अर्थात आत्मघातकी बॉम्बरचा वापर केला असावा का, अशी शंका मिटकरींनी बोलून दाखवली आहे. एवढंच नव्हे तर अजितदादांच्या विमानाचे पायलट सुमित कपूर यांना संमोहित केलं होतं का, असाही सवाल amol मिटकरींनी केलेला आहे. शिवाय जो पायलट चेंज करण्यात आला, काही आधी ठरलेला पायलट वेगळा होता आणि नंतर त्यामध्ये बदल करण्यात आले, तर त्याविषयी सुद्धा त्यांनी आज प्रसार माध्यमांशी बोलताना खळबळ उडवून देणारा दावा केलाय. Ajit pawar ज्या विमानानं प्रवास करत होते त्या VSR कंपनीचे पायलट 2 वेळा बदलले गेले. ती कंपनी आधीच नादुरुस्त होती, वर्षभरापासून कंपनीवर बंदी होती आणि तेच विमान अजितदादांसाठी 28 तारखेला देण्यात आलं. दुसरीकडे डिसेंबर 2025च्या महिन्यामध्ये VSR कंपनीनं आपल्या विमान कंपनीच्या प्रत्येक पायलटचा 50 कोटी रुपयांचा विमा उतरवलेला होता. जर 50 कोटींचा विमा उतरवला गेला असेल आणि जो पायलट वेळेवर बदलला गेला असेल तर त्याला हिप्नोटाईज केलं होतं का, अशा पद्धतीचं लॉजिक हे मिटकरींनी लावलंय. त्याला आमिष दाखवलं गेलं होतं का, अनेक ठिकाणी हिप्नोटाईज करून सुसाईड बॉम्बरचा वापर केला जातो तशा पद्धतीचा वापर केला गेला होता का, आणि हे सगळे प्रश्न उपस्थित करताना पुढे मिटकरी म्हणतात की अजमल कसाब याला दहशतवादी हल्ल्यासाठी पाठवलं होतं. दुसरीकडे राजीव गांधी यांची हत्या झाली होती, त्यावेळी देखील असा प्रयत्न गेला होता. त्यामुळे पायलटला, अजितदादांच्या पायलटला हिप्नोटाईज करून पाठवलं होतं का, अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत ते आता मिटकरी यांनी उपस्थित केलेले आहेत. टेक ऑफ घेऊन काही वेळातच पुणे कव्हर करता आलं असतं, मात्र पायलटने ते केलं नाही. त्यामुळे आम्हाला मोठी शंका आहे की VSR कंपनीचं हे सगळा या त्यांच्या मार्फत झालेला हा सगळा घोळ आहे. 50 कोटींचा विमा काढून त्यांनी पायलटला हे कृत्य करायला लावलं का, हा सुद्धा एक तपासाचा विषय आहे असं मिटकरी म्हणतात. अत्यंत गंभीर, आडवे तिडवे आणि फार कन्फ्यूज करणाऱ्या अशा अनेकशा गोष्टी या अजितदादांच्या अपघातानंतर आता सर्वत्र सर्व ठिकाणाहून समोर यायला लागल्यात आणि मिटकरी यांचा आरोपही तितकाच आपण म्हणूया की गंभीर आहे, पण त्याविषयी जे त्यांनी जी लॉजिक्स लावलेली आहेत ती सुद्धा जरा विचार करायला लावणारी आहेत. मंगळवारी दुपारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीची आपण वेळ घेतली आहे आणि त्यांच्याशी सुद्धा आपण या संदर्भात चर्चा करू असं सुद्धा मिटकरींनी या सगळ्या संदर्भामध्ये माध्यमांना सांगितलंय. आता फडणवीस मिटकरींना वेळ देतात का आणि यावर खरंच चर्चा होते का आणि त्या चर्चेतून काय उत्पन्न होतं हाही खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. शिवाय आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सगळेजण सोशल मीडिया वापरतो, त्यामुळे अजितदादांच्या या अपघात प्रकरणानंतर सोशल मीडियावर एक जी लाट आहे त्याही विषयी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ऐकायला मिळतात. Ajit pawar परत येतील, Ajit pawar अमुक या तारखेला परत येतील, त्यांना कोणीतरी लपवून ठेवलेलं आहे, ते परदेशामध्ये आहेत, अशा पद्धतीचं वेगवेगळे जे काही आपण तर्क वितर्क पाहतोय सध्या सोशल मीडिया आणि काही नेते आणि त्यांच्या विधानांतून, ते खरोखरच कन्फ्यूज करणार आहेत. आता अजितदादांच्या विमान अपघात प्रकरणाबाबत त्यांच्या कुटुंबातील जे सदस्य आहेत रोहित पवार यांनी सुद्धा सांगितलंय की मी 10 तारखेला पत्रकार परिषद घेणार आहे आणि त्याविषयी अनेक खुलासे मी त्यामध्ये करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं आणि देशाचं याहीकडे आता लक्ष लागलंय. आता मिटकरी त्याविषयी म्हणतात की रोहित पवारांच्या या पत्रकार परिषदेमध्ये अनेक गोष्टी कव्हर होतील, जे काही पुरावे त्यांच्याकडे असतील ते ते सादर करतील आणि त्यामुळेच पवारांची ही जी पत्रकार परिषद असणार आहे, होणार आहे, ती अतिशय महत्त्वाची आहे असं मला वाटतं, असं मिटकरींनी सांगितलंय. आता त्यामुळे मिटकरींचे आरोप किंवा रुपाली ठोंबरे पाटलांचे आरोप, अनेक अनेक सोशल मीडियावर येणाऱ्या अनेकशा गोष्टी, अंदाज किंवा आपण म्हणूया की अगदी अनेकशा वरिष्ठ पत्रकारांनी सुद्धा या संदर्भात निर्माण केलेली शंका, या सगळ्या दृष्टीने जर या प्रकरणाकडे पाहिलं तर हे प्रकरण आता अधिक गुंतागुंतीचं आणि तितकंच आपण म्हणूया की गंभीर होत जाताना पाहायला मिळतंय. अजितदादांच्या अपघाताविषयी असलेल्या किंवा उपस्थित केल्या जाणाऱ्या या सगळ्या शंका आणि त्या आरोपांची उत्तरंही अर्थातच ही जी काही चौकशी सुरू आहे किंवा जी कारवाई सुरू आहे या अपघातानंतरची त्यातूनच प्राप्त होईल आणि तसं अपेक्षित तरी आहे. पण या चौकशीतून नेमकं काय निष्पन्न होतं, रोहित पवारांच्या आगामी काळातल्या पत्रकार परिषदेमध्ये नेमके काय मुद्दे मांडले जातात, शिवाय मिटकरींसारख्या नेत्यांकडून येणाऱ्या आरोपांवर सुद्धा काही ॲक्शन घेतली जाते का किंवा त्यामध्ये सुद्धा काही तथ्य आहे का, तर हे सगळं जे आहे ते येत्या काळामध्ये आपल्याला समजणार आहे. वेगवेगळी मतं, अंदाज आणि प्रतिक्रिया आपण ऐकतोच आहोत, पण खरं काय घडलं होतं, खरं काय झालं, कशामुळे हा अपघात झाला, हा घात आहे की घातपात आहे, हे जे अपघात आहे की घातपात आहे, हे या प्रश्नांची उत्तरही आपल्याला काही दिवसांनंतर यातून येणाऱ्या चौकशीतूनच बाहेर येणार आहेत आणि तीच आपण व्हॅलिड मानू शकतो. त्यामुळे याविषयी काय नेमकं बाहेर येत आहे, काय म्हटलं जातं. याविषयी यातल्या कारवाईतून नेमके काय गोष्टी समोर येतात त्याकडे लक्ष राहणार आहे आणि या संदर्भातल्या सगळ्याच बातम्या आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुम्हाला याविषयी नेमकं काय वाटतं? रोहित पवारांची आगामी पत्रकार परिषद, amol mitkari यांच्याकडून झालेले हे गंभीर आरोप आणि रुपाली ठोंबरे पाटलांनी सुद्धा याला दिलेला दुजोरा, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता? तुम्हाला खरंच वाटतं का की Ajit pawar यांचा अपघात नसून तो घातपात आहे, किंवा तुमची मतं जी काही असतील ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा आणि व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.